पत्रकारांशी संवाद साधतायत, थेट जाऊया.
फायरवॉल केलं पाहिजे ज्याच्यातून सगळी, आणि हा माझ्या केसमध्ये झाला, पटकन मिळाली, उद्या मुलांना हे होऊ शकतं. लहान मुलांकडे मोबाईल्स असतात, ते तंत्रज्ञान वापरतात, तर त्याच्यात प्रचंड एक्सप्लॉयटेशन पैशाचंही होऊ शकतं, पर्सनली होऊ शकतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एक समाज म्हणून आपण विचार केला पाहिजे आणि एकामेकाची मदत केली पाहिजे. तर मी पोलिसांना विचारल्यावर पोलिसांनी मला विनंती केली की मी पब्लिकली अपील करावं की please be very very careful while using your phone or accessing. आणि मी असंही म्हणू शकत नाही की अननोन नंबर, मला तो नोन नंबरवरनंच हा सायबर अटॅक झाला. त्यामुळे ज्यांनी मला मेसेज पाठवला त्यांचा फोन कॉम्प्रोमाइज होता, जे त्यांना माहितीही नव्हतं. So it's
नाही नाही पण आपल्या महाराष्ट्रामध्ये पेगाससचं एक प्रकरण झालं होतं
चारशे डॉलरची मागणी कोणी केली?
नाही नाही माझ्या माझ्या टीमकडे तो मेसेज गेला जेव्हा माझा फोन ब्लॉक झाला आणि त्यांनी सांगितलं चारशे डॉलर आम्हाला द्या, मग आम्ही तुमचं परत देतो.
महाराष्ट्रामध्ये.
It was almost like a blackmailing. I just ignored it. आणि अदिती नलावडेंकडून तर त्यांना बँक अकाउंट पण देण्यात आलं, कारण का we kept engaging, कळायला की नक्की काय चाललं आहे. तर त्यांनी सांगितलं दहा हजार रुपये द्या. तर म्हणलं कुठे पाठवायचे दहा हजार रुपये, तर आम्ही येऊन देतो तर कुठे येऊ? मग ती व्यक्ती म्हणाली नाही नाही या स्टेट बँकच्या अकाउंटमध्ये द्या. तर म्हणले आम्हाला अकाउंट डिटेल्स द्या, आम्ही ट्रान्सफर करतो. असं तो ट्रॅक चाललेला. आता पुढे बघूया, आगे आगे देखते होत आहे क्या.
महाराष्ट्रामध्ये पेगाससचं एक प्रकरण आरोप झाले होते. आता इलेक्शनच्या तोंडावर तुमच्यासारख्या महत्वाच्या राजकीय नेत्याच्या फोनमध्ये हे होतं, याच्यामध्ये काही तुम्हाला राजकीय प्लॉट किंवा काही वाटतो का?
नाही, मला असं वाटतं ते म्हणजे फोन टॅपिंग हे काही नवीन नाही, त्याच्यासाठी त्यांनी मला फोन सांगून काही हॅक करायची <laughs> गरज नाही आहे. ते कदाचित करतही असतील, हू नोज, कारण का सॉफ्टवेअर इतकं ॲडव्हान्स्ड आहे, त्याच्यात एखादी सिस्टम कोलॅप्स होणं काही गरजेचं नाही. आणि फोन टॅपिंगची प्रकरणं हे सरकारमध्ये खूप आपण ऐकायला मिळालेली आहेत, बघितलेली आहेत. आणि म्हणजे काय बोलणार आपण, कारण ह्या सरकारला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आईस आहेच ना, नुसतं फोन टॅपिंगवर थोडी थांबतं हे सरकार. आईस म्हणजे income tax, C B I, E D त्यांचं फेवरेट आहेच. आणि एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते की हा योगायोग असेल, मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितला आहे. जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. ह्या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी तर सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नो नोटीस येते, हा कोइन्सिडन्स आहे का काय आहे? कारण का उगाच कशाला आपण कुणावर आरोप करायचे. आणि त्याच केससाठी तीच इन्कम टॅक्सची नोटीस दरवेळेस येते.
नाही, म्हणजे कुठल्या केस कुठल्या केस
काहीतरी आहे बा इन्कम टॅक्सची नोटीस, आम्ही त्याला उत्तर देतो आणि मग त्याचं पुढे काही होत नाही.
नाही, पण लो- लोकसभेत ज्या ज्या वेळेस संसदेचं अधिवेशन असतं त्याच वेळेस असं नोटीस येते.
हो, असं बऱ्याच वेळा झालं आहे. त्यामुळे I don't, मला उगाच आरोप नाही करायचे. I am looking for data, the data has to correlate. मी त्यांच्यासारखी उगाच खोटे आरोप कोणावर करत नाही. सेम केसमध्ये ॲब्सोल्युटली सेम. हो, I don't reply, Sadanand Sule replies. Sadanand reply करतात आणि पुढे काही होत नाही. मग परत नंतर काही महिन्यानंतर परत तीच नोटीस येते, फक्त तारीख बदललेली असते. आता आली परवा, मी वक्फ बोर्ड आणि बजेटवर बोलले ना, आता फायनान्स बिलवर बोलले मी आणि बजेटवर बोलले, तीन भाषणं केली मी पार्लमेंट.
मराठा आरक्षणाचे काही नेते अ, पवार साहेबांना भेटले, अनेक अ, भेटल्यानंतर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हटलं आहे आणि त्याच्यानंतर तेच बाहेर आलेले कार्यकर्ते म्हणतात की सगळ्यात मोठे भाकड जे आहे पवार साहेबांचं आहे की स्टेटमेंट आहे, म्हणजे पवार साहेब आहेत की मराठा आरक्षण मिळू देत नाही, अशा प्रकारचं ते स्टेटमेंट देतात. एक आतमध्ये जातात, वेगळं बोलतात, बाहेर येतात वेगळं बोलतात.
हे मला असं वाटतं आज राज्यामध्ये मला खरंच विचाराल तर हे जे सत्तेमध्ये लोक आहेत ना, या सत्तेमधल्या लोकांनी हे सरकार म्हणजे एक इव्हेंट मॅनेजमेंट करून ठेवलं. हे दुर्दैव आहे की सिरियस पॉलिसी मेकिंगबद्दल कुठलीच कमिटमेंट या सरकारची नाही. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रात वाढणारा क्राईम ह्या सगळ्या मुद्द्यांपासून किंवा आरक्षणाबद्दल का नाही दोन तीन दिवसाचं सेशन महाराष्ट्रात घेत? होऊ दे ना सविस्तर चर्चा, असेंब्ली बोलवा, तीन चार दिवसाचं एक चर्चासत्र ठेवा, प्रत्येक पक्षाने त्याची मांडणी करावी आणि ते नाहीतरी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावंच लागणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सगळ्यांचे ह्या सगळ्या मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे जे जे प्रश्न आहेत ह्या सगळ्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह चर्चा घ्यावी आणि ते बिल केंद्र सरकारकडे पाठवा. कारण का अनेक राज्यांच्या आरक्षणाचे मुद्दे ह्याची बिलं आम्ही पार्लमेंटमध्ये मागच्याही सोशल जस्टिस डिपार्टमेंट होतं त्यांच्या थ्रू पास केलेली आहेत. ती प्रक्रिया करायला आमची तर पूर्ण सहकार्याची भूमिका आहे, पण पॉलिसी म्हणून एक सरकारमध्ये जे लोक आहेत त्यांनी तो पेपरवर तर विषय आणला पाहिजे.
Ma'am, in Calcutta, a trainee doctor was raped and
सध्या सुप्रिया, सर्व नेते मंडळी म्हणत आहेत की संसदेत गेल्याशिवाय Maratha सर्व नेते
I can't understand, one at a time. I let Marathi संपूया आणि मग बाकी घेऊ.
सर्व नेते मंडळींचं म्हणणं आहे की संसदेमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सुटणार. मात्र असं असताना महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांकडे हे मराठा क्रांती मोर्चाच्या नेते मंडळी जातात. याच्या मागे नेमकं कारण काय? विरोधाधनी असतात कोण?
हे मी कसं याचं उत्तर देणार? मी एवढंच तुम्हाला सांगू शकते की मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्यांचे आरक्षणाच्या मागण्या आणि प्रश्न प्रलंबित आहेत. जे कोणी सरकार असेल अर्थातच त्यांच्याकडे सरकार विकासासाठी आहे, तर विकास करायचा असेल तर तिथल्या लोकांचा विकासच झाला तरच विकास पूर्ण होतो. नुसता ब्रिज बांधून किंवा गळके बिल्डिंग बांधून विकास होत नाही. त्यामुळे हा विकासाबद्दल जर हे सरकार कमिटेड असेल तर ह्या विषयांबरोबरच, म्हणजे आरक्षणाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्याबरोबरच महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याचीही सविस्तर चर्चा या राज्यात झाली पाहिजे. आणि मेन पॉलिसी लेवल म्हणजे आज मी ह्या सरकारचं काम बघते, एकीकडे खूप आनंद आहे, महिलांना महिलांना पंधराशे रुपये देऊन एक लाडकी महा नाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाही करतायत, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्याबरोबरच महिलांवर होणारा क्राईम किंवा मिसिंग मुली या हजारात नाही लाखात आहेत महाराष्ट्रामध्ये. म्हणजे पंधराशे रुपये देऊन त्याला ट्रान्झॅक्शन म्हणतात, त्याला नातं नाही म्हणत. नाती आणि ट्रान्झॅक्शनमध्ये अंतर आहे. व्य व्यवसाय हा पैशाची देवाणघेवाण म्हणजे व्यवसाय, नातं त्याच्यात पैसे नसतात, त्याच्यात इथं रक्ताची नाती असतात किंवा प्रेम असतं. तर रक्त आणि प्रेम ह्याला नातं म्हणतात आणि ट्रान्झॅक्शन आणि व्यवहार त्याच्यात पैसे येतात, नात्यात पैसे येत नाहीत आणि ट्रान्झॅक्शनमध्ये नातं येत नाही.
मॅडम, वक्फ वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये एक मिनिट, वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस बिल केलं गेलं त्यावेळेस उद्धव ठाकरेंचे खासदार खरंच नव्हते, त्याचं कारण तुम्ही विचारलं का?
अजित पवार अजित पवार जे आहेत.
अलायन्स म्हणून तुमचे मित्रपक्ष आहेत म्हणून.
नाही, मी हो शुअर शुअर
आणि दुसरं, एक मिनिट, एक आणि अजित पवारांचं वारंवार आता जे त्यांच्या यात्रेमध्ये ते सांगतायत, आज मुस्लिम बांधवांशी त्यांनी चर्चा केली तर ते सांगतायत की आमचा स्टँड हा महायुतीबरोबर जरी असलो तरी मुस्लिम बांधवांच्या फेवरमध्येच राहील. तर हे खरंच पटणारी गोष्ट आहे.
नाही, मी आज तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर अजित पवारांचं वक्फ बोर्डचं स्टेटमेंट पाहिलं. त्यांचं स्टेटमेंट असं होतं जे मी टी व्हीवर पाहिलं की ते त्यांच्या सगळे जे एन डी एचे ॲलाइज आहेत त्यांच्याशी बोलतील आणि त्यांनी एकनाथ शिंदेंचंही नाव त्याच्यात घेतलं की मी एकनाथ शिंदेंशी बोलून त्याच्यात मार्ग काढीन. एकनाथ शिंदेंच्या पक्षाची लाईन श्रीकांत शिंदेंनी ॲब्सल्युटली क्लिअर क्लिअर केलेली आहे. ते पार्लमेंटच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदेंचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी त्यांच्या पक्षाची अतिशय पारदर्शकपणे त्यांची लाईन मांडलेली आहे. आता अजित पवार आणि ते अलायन्समध्ये आहेत, त्याच्यामुळे तीच त्यांची लाईन आहे का हे मला माहिती नाही. आता ह्याचं उत्तर मी नाही देऊ शकत, अजित पवारच देऊ शकतात. याचं कारण असं, ते स्ट्रॉंगली जे बिल आहे तसं आहे तसंच एकनाथ शिंदेंची शिवसेना त्याला ॲज it is support करते असं त्यांचं डॉक्युमेंटेड फ्लोअर ऑफ the हाऊसचं भाषण आहे. माझं भाषण हे आमची लाईन आहे जे पूर्णपणे मी मांडलेली आहे आणि मी केंद्र सरकारचे जाहीरपणे आभार मानले त्या दिवशी पार्लमेंटमध्ये नंतर की जे पी सी ही आमची मागणी होती ती त्यांनी मान्य केली. आणि अर्थातच त्याच्यामागे कारणंही होती, कारण का चंद्राबाबू नायडूंच्या पक्षाची लाईन ही क्लिअर होती, त्यांच्या भाषणामध्ये क्लिअर आली की कमिटी सेटअप केली तर आम्हाला जास्त आवडेल. त्याच्यामुळे चंद्राबाबू जरी त्यांचा पक्ष एन डी एमध्ये असला तरी त्यांनी आम्ही जी मागणी केली त्याला पूर्ण पाठिंबा त्यांनी कमिटीचा दिला होता. अजित पवारांचा पक्ष हा पार्लमेंटमध्ये मी तरी त्या दिवशी बोललेला ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्यांची वक्फ बोर्डवर काय लाईन आहे पार्लमेंटमध्ये ऑफिशियल ती मला माहिती नाही, कारण का त्यांचा पक्ष त्या विषयाबद्दल आणि बांगलादेशबद्दल दोन्ही विषयांबद्दल पार्लमेंट किंवा पार्लमेंटच्या कमिटीमध्ये बोललेला नाही. त्याच्यामुळे मी लिमिटेड ॲक्सेस मला जो आहे तो म्हणजे त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरचं आजचं, पण साधारण त्या दिवशी जे जे पक्ष होते त्यांनी ॲब्सल्युटली लाईन्स क्लिअर केलेले आहेत, ऑन रेकॉर्ड आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवारसाहेबांनी आम्हाला दिलेली लाईन ही पूर्णपणे आमची क्लिअर आहे. आमची विनंती आहे की त्याच्यावर चर्चा व्हावी. आणि एक ऑब्जेक्शन जे आम्हाला सगळ्यांना वाटलं की बिलांची माहिती आम्हाला मीडियातून मिळेल, म्हणजे मीडियाला अधिकार आहे तुम्हाला, पण एक काहीतरी पार्लमेंटमधली गोष्ट जर पार्लमेंटमध्ये येत नाही आणि ती आधी मीडियात येते, हा पार्लमेंटचा अपमान. तुम्हाला जरूर द्यावी, पण मग पार्लमेंटचं महत्त्व काय? मग तुम्ही पार्लमेंट का म्हणता जर असे सिलेक्टिव्ह लिकेजेस होत असतील? आणि त्याच्यात मीडियाची चूक नाही ना, तुम्हाला कोणीतरी जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडूनच लीक झालंय ना, नाही तर तुम्हाला कुठून मिळणार?
अजित पवार
हो, उबाठा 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 एक एक मिनिट, एक एक मिनिट, हे मुन्ना, अरे सुनो, ऐक ना, माझा प्रश्न होऊ दे
ताई, मा- ताई, मातोश्रीवर मुस्लिम बांधवांनी मोठा मोर्चा काढला होता.
एक मिनिट, सगळं मराठी बसा बसा.
ना. एक एक करेक्टर दुसरा प्रश्न होतो, थांब ना. उबाठांनी मात्र त्या दिवशी, उबाठा गटातले जे खासदार आहेत त्यांनी बायकॉट केला होता मग.
नाही नाही बॉयकॉट केला होता का नाही त्या दिवशी मला वाटतं उद्धवजी होते, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल स्पोक्सपर्सनला विचारावं लागेल.
नाही नाही तुम्ही तुमच्या अलायन्सचे सहकार्यांशीच बोलताय.
नाही, माझं वक्फ बोर्डचं झालं त्या दिवशी बिल, त्या दिवशी आम्ही प्रत्येकाने आपापल्या पक्षाची लाईन त्या दिवशी मांडली, प्रत्येकाने, म्हणजे अखिलेश यादव स्वतः त्या दिवशी होते, ते बोलले, तृणमूल काँग्रेसमधून मला असं वाटतं सुदीप बंडोपाध्याय बोलले. त्यामुळे जे जे तिथे हजर होते त्यांच्याबद्दल मी सांगू शकते. आणि पारदर्शकपणे आणि लंबी चर्चा झाली, म्हणजे तेही मी जाहीरपणे, म्हणजे जरी आमचे मतभेद असले तरी भारतीय जनता पक्ष आणि आता ते भारतीय म्हणजे ते मोदी सरकार नाही, आता एन डी ए सरकार आहे, एन डी ए सरकारने आम्हाला सविस्तर त्या दिवशी चर्चेला वेळ दिला आणि किरण रिजिजूंनी जे उत्तर दिलं त्याच्यात आम्ही समाधानी होतो, कारण का ते जे पी सीला अग्री झाले, त्याच्यामुळे ते जे पी सीमध्ये सविस्तर चर्चा होईल. आम्ही तर दोन नावं दिली होती, एक फौजिया खानजींचं नाव आम्ही दिलं होतं आणि बाळ्या मामा आमचे भिवंडीचे, हे दोन्ही नावं दिली होती. तर सरकारने सांगितलं की त्यातलं लोकसभेतलं ते काहीतरी त्यांनी नंबरचं गणित ठरवलं आहे. आमची खूप इच्छा होती, कारण का फौजियाताईंनी इथेही काम केलेलं आहे, महिलांना हे सरकार म्हणतं प्राधान्य देतं, त्यामुळे आमचा आमची इच्छा होती की ज्या व्यक्तीने अनेक वर्ष वक्फ बोर्डवर काम केलं आहे, जी महिला आहे, ज्या महिलांबद्दल खूप आदराने आजकाल हे सरकार बोलायला लागलं आहे, तर फौजियाजींनाही संधी मिळाली असती तर जास्ती इफेक्टिव्ह झालं असतं. पण सरकारने आता बाळ्या मामांना घेतलेलं आहे आमच्या वतीने लोकसभेतून, राज्यसभेला त्यांनी आम्हाला नाकारलेलं आहे.
अजित पवार लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी एक यात्रा काढली आहे आणि दुसरीकडे जयंत पाटील म्हणतात की अजित पवार आमच्यासोबत असते तर कदाचित ते मुख्यमंत्री झाले असते. काय मत आहे याच्यावर? एकीकडे म्हणतात मुख्यमंत्री, दुसरीकडे त्यांनी विरोध करतात.
मला असं वाटतं विरोध असा नाही, विरोध कशासाठी आहे, कारण आमची लढाई वैचारिक लढाई आहे, आमची आयडिओलॉजिकल वॉर. भारतीय जनता पक्षाचं एक मत, एक मतविचार आहे आणि आमचं एक काँग्रेसचा मतविचार आहे. तर आम्ही सेंटर ऑफ लेफ्ट आहोत, आम्ही राईट विंग नाही आहोत.
आणि त्याच्या आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये राईट आणि लेफ्ट असलंच पाहिजे ना. त्यामुळे अर्थातच जयंतरावांना ऑब्जेक्शन आहे, कारण का त्यांनी त्यांची आयडिओलॉजी बदलली. कारण का एखाद्या संघटनेबरोबर जेव्हा आपण एकत्र काम करतो, मग त्यांचा कॉमन मिनिमम प्रोग्राम काय, तो कधी आलाय का? आज त्यांची युती म्हणतात ना ते महायुती, ती महायुतीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा कोणी वाचलाय का कुठे? माझ्या तरी वाचनात आलेला नाही. आणि तुम्ही सगळे जे लिहिता ते मी सगळं रोज वाचते. त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्रॅम किंवा एखादा कॉमन प्रोग्रॅम काहीच आम्हाला माहिती नाही. ते जे त्यांनी जेव्हा पक्ष त्यांच्याबरोबर जायचा निर्णय घेतला.